नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. उद्या सकाळी ठीक अकरा वाजता तुमच्या बँक खात्यावर केंद्र शासनाच्या पीएम किसान सन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित केला जाणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा उत्तर प्रदेशच्या वाराणसी येथे एक नियोजित कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमादरम्यान शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती हा हप्ता रिलीज केला जाणार आहे. तर मित्रांनो, काही शेतकऱ्यांना या हप्त्यासोबत एकूण सहा हजार रुपये मिळणार आहेत, काही शेतकऱ्यांना चार हजार रुपये मिळणार आहेत, तर काही शेतकऱ्यांना दोन हजार रुपये मिळणार आहेत. मग नक्की कोणत्या शेतकऱ्यांना सहा हजार मिळणार, कोणत्या शेतकऱ्यांना दोन हजार मिळणार आणि कोणत्या शेतकऱ्यांना चार हजार मिळणार याच्या संदर्भातली संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, सविस्तर माहिती जाणून घ्यायला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, पीएम किसान सन्मान निधी योजनेचा एकोणीसावा हप्ता चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित करण्यात आलेला होता. मित्रांनो, एकोणीसावा हप्ता वितरित केल्यापासून चार महिन्याच्या कालावधीमध्ये विसावा हप्ता वितरित केला गेला पाहिजे होता, मात्र एक महिना लेट झालेला आहे. शेतकऱ्यांना याच्याबद्दल खूप मोठी प्रतीक्षा करावी लागलेली आहे आणि अखेर आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपलेली आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती उद्या पैसे वितरित केले जाणार आहेत. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचे पाठीमागचे दोन हप्ते पेंडिंग होते, अठरावा किंवा एकोणीसावा हे दोन्हीही हप्ते शेतकऱ्याच्या काही कारणांमुळे पेंडिंग राहिलेले होते. ई केवायसी मुळे, बँक सेडिंगमुळे किंवा आधार सेडिंगमुळे जे शेतकरी अपात्र ठरलेले होते आणि त्या शेतकऱ्यांनी कागदपत्रांची पूर्तता करून आता ते पात्र ठरलेले आहेत, त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर पाठीमागचे पेंडिंग असलेले दोन हप्ते उद्या वितरित केले जाणार आहेत आणि उद्याचा सुद्धा हप्ता एकूण तीन हप्त्याचे सहा हजार रुपये त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित केले जाणार आहेत. ज्या शेतकऱ्यांचा फक्त एक हप्ता पेंडिंग राहिलेला होता आणि ते शेतकरी कागदपत्रांची पूर्तता करून आता पात्र झालेले आहेत, अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर पाठीमागचा पेंडिंग असलेला एक हप्ता आणि उद्याचा एक हप्ता असे मिळून चार हजार रुपये येणार आहेत. तर ज्या शेतकऱ्यांचे हप्ते रेग्युलर त्यांच्या बँक खात्यावरती येतात अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर उद्या सकाळी अकरा वाजता दोन हजार रुपये वितरित केले जाणार आहेत. मित्रांनो, हा हप्ता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अकरा वाजता रिलीज केला जाईल. दिवसभरामध्ये संपूर्ण शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हा हप्ता येईल. जर एका दिवसामध्ये नाही आला तर दुसऱ्या दिवशी सुद्धा तुमच्या बँक खात्यावरती हा हप्ता येऊ शकतो, कारण संपूर्ण देशातील नऊ पॉईंट सात करोड लाभार्थी पात्र आहेत आणि ह्या संपूर्ण पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर डीबीटीच्या माध्यमातून सरकार पैसे पाठवत असतं आणि डीबीटीच्या माध्यमातून पैसे यायला एका दिवसाचा विलंब लागू शकतो. तर मित्रांनो, अशा पद्धतीची महत्त्वाची माहिती होती जी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.